Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
चांगल्या भाषेत आहे, दे ना बाबा. लोक म्हणते राणेंचा तू एवढा लेट कसा आहे? उद्धव ठाकरे म्हणजे लाज सोडलेला कोडगा व अक्कलशून्य माणूस. माननीय अमितजी शाह मातोश्रीवर जाऊन पाच वर्षे झाले तरी त्यावेळची घटनेबद्दल लोकांची दिशाभूल करण्याचे काम उद्धव ठाकरे करीत आहेत. माननीय अमितजी शाह यांनी उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव मान्य केलाच नव्हता. माननीय अमितजी शाह यांनी अनेक वेळेला भाजपने शिव भाजपने शिवसेनेला अडीच वर्षाची मान्यता दिली नव्हती हे खुलासा खुलासा आहे. मुख्यमंत्री असूनही महाराष्ट्रातील जनतेसाठी काहीच न करू शकलेला असा अपयशी आणि महाराष्ट्राला मागे नेणारा हा मुख्यमंत्री होता. तोच तोच चुकीचा जुना इतिहास सांगून अभद्र अपशब्द वापरणारा लाज लज्जा सोडलेला हा माणूस कोडगा आहे. सत्ता गेल्याने आणि डोळ्यासमोर चाळीस आमदार सोडून गेल्यामुळे हा माणूस अपयशाने व भविष्याच्या चिंतेच्या चिंतेने वैक वैफल्यग्रस्त झाला आहे. भाजप भाजपने शिवसेना पक्ष माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष निर्माण केला व देशभर पसरवला. हा या कार्ट्याने माणसाने साहेबांच्या नंतर काही वर्षात शिवसेना पक्ष संपवला. ते त्याला उत्तर देऊन टाक, कारण आमच्या देवेंद्रबद्दल ज्या भाषेत बोलला ना त्याला हे उत्तर आहे. सहसा हल्ली देत नव्हतो पण त्याचं कमी होत नाही. आता त्याला सांगता मी आता खासदारकी लढवतोय, तू आता येतोय इकडे ये आणि असे शब्द सिंधुदुर्गात बोलून दाखव, मग परत जायचा रस्ता कुठून जातो तो मी दाखवतो. हे नाही चालत. आमचे नेते माननीय मोदीजी असो, माननीय अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो, आमचे नेते तुझ्यासारखं सगळं सोडलं नाहीये. अहो अडीच वर्ष मुख्यमंत्री दोन दिवस फक्त मंत्रालयात गेला, या कोकणाला काही दिलं नाही, एक योजना नाही, काय कामाचं असं? आंब्याचं झाड लावलं, खत घातलं, फवारणी केली, वाढत गेलं आणि आंबे लागले ना काय शेतकरी काय म्हणतो, काय कामाचं हे झाड, एवढी मेहनत केली आपण. तसं आम्ही म्हणतो नुसताच वाढला हो. महाराष्ट्राला काय दिलं, कोकणाला काय दिलं सांग ना.